महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षी मोठ्या उत्साहाने शिवजयंती साजरी करण्यात आली. सकाळी अकरा वाजता शिवप्रतिमेचे पूजन बांधकाम कामगार सेनेचे हातकणंगले तालुका अध्यक्ष इम्तियाज शेख यांच्या हस्ते केले व श्रीफळ जिल्हा उपाध्यक्ष बादल हेगडे यांच्या हस्ते वाढवण्यात आला. तसेच हार जवाहरनगरचे सामाजिक कार्यकर्ते व भावी नगरसेवक शंकर पवार यांच्या हस्ते हार घालण्यात आला व पहिली ते नववी शाळेतील विद्यार्थ्यांचा पंच्याण्णव टक्केपासून ते सत पंच्याहत्तर टक्केपर्यंतच्या विद्यार्थ्यांना मार्क पडले आहेत, अशा विद्यार्थ्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. शालेय साहित्य वाटप करण्यात आले. तसेच माहीन गफ्फूर मुजावर या विद्यार्थिनीला नववीमध्ये त्र्याण्णव टक्के गुण मिळाल्याने तिचा सत्कार महाराष्ट्र कामगार सेनेचे जिल्हा संघटक सुदाम मुजावर यांच्या हस्ते करण्यात आला. अफान गफूर मुजावर या विद्यार्थिनीला इयत्ता सातवीमध्ये नव्वद टक्के गुण मिळाल्याबद्दल तिचा सत्कार महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा बेगम नदाफ यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच परवेज अमिताभ नदाफ या विद्यार्थिने विद्यार्थ्याने नववीमध्ये ब्याऐंशी टक्के गुण घेतल्याबद्दल त्याचा सत्कार कॅम्पाना हेलगेकर यांच्या हस्ते करण्यात आला. सौंदर्य विशाल या विद्यार्थिनीला नववीमध्ये एक्क्याऐंशी टक्के गुण मिळाल्याबद्दल तिचा सत्कार महिला आघाडीच्या जिल्हा उपाध्यक्षा सलमा शेख यांच्या हस्ते करण्यात आला. सानिया सूरज शेख या विद्यार्थिनीला नववीमध्ये पंच्याहत्तर टक्के गुण मिळाल्याबद्दल तिचा सत्कार जिल्हा उपाध्यक्ष बादल हेगडे यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच सोमय्या शकीर सुतार याने इयत्ता सहावीमध्ये नव्वद टक्के गुण घेतल्याबद्दल त्याचा सत्कार तालुका अध्यक्ष पूजा पवार यां यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच मोहिनी ईश्वर फडतारे हिने इयत्ता चौथीमध्ये ऐंशी टक्के गुण घेतल्याबद्दल तिचा सत्कार अनिता मलगावे, उमळगाव अध्यक्षा यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. वैभव ईश्वर फडतारे हिने इयत्ता आठवीमध्ये सत्तर टक्के गुण घेतल्याबद्दल तिचा सत्कार जवाहरनगरचे सामाजिक कार्यकर्ते व भावी नगरसेवक शंकर पवार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. श्रावणी समाधान निकम हिने इयत्ता चौथीमध्ये ऐंशी टक्के गुण घेतल्याबद्दल तिचा सत्कार कामगार सेना तालुका अध्यक्ष इम्तियाज शेख यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच श्रावणी महेश गिड्डे हिने इयत्ता पाचवीमध्ये पंच्याऐंशी टक्के गुण घेतल्याबद्दल तिचा सत्कार शाबू सुसलाद यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सदरचा कार्यक्रम महाराष्ट्र कामगार सेनेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र निकम यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला. यावेळी संतोष कोठावळे, सतीश गायकवाड, समाधान निकम, तानाजी सोकासने, अरविंद ने नेतले, संजय मगदुम, नवनाथ हे हातकेकर, जयवंत वा वड्डर, अलासचे अध्यक्ष सुलतान पटेल, आप्पा गोडकुळ, राजू पाटील इत्यादी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिला आघाडीच्या उमलगाव अध्यक्षा अनिता मालगावे म्हणाल्या की, सर्व विद्यार्थ्यांनी शिक्षण क्षेत्रात उंच भरारी घेऊन आई-वडिलांचे स्वप्न साकार करण्यासाठी, आई-वडिलांचे आयुष्य चांगले जाण्यासाठी मोठमोठ्या उंच पदावर शिक्षण घेऊन भरती होऊन एक देशात आई-वडिलांचे नाव मोठे करावे. जसे शिवाजी महाराजांनी गड सर केले तसे आपण देखील शिक्षण क्षेत्रात उंच भरारी घेऊन जास्तीत जास्त टक्केवारी घेऊन नावलौकिक करावे, अशी सूचना अनिता मालगावे यांनी केल्या. सदरच्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देऊन सर्वांचे विद्यार्थ्यांचे सत्कार करून झालेल्या साहित्य वाटप महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने शिवजयंतीनिमित्त करण्यात आले व आभार महाराष्ट्र कामगार सेनेचे तालुका अध्यक्ष सचिन बिरांजे यांनी मानले. ग्रामदेवता प्रतिनिधी मोनिका जाधव, इचलकरंजी.